तर आमची मम्मी म्हणली आज उपास आहे, आज काही दुसरं खायचं नसतंय. आणि आम्हाला खायला काय दिलंय बघा, खिचडी, उपासाचा पापड, उपासाचं घरचं वेपर्स, उपासाचं विकासचं वेपर्स, केळीचं आणि बटाट्याचं, उपासाचा चिवडा, उपासाची चकली. अय उपास आहे का काय आज?
होय, उपास करा आणि दिवसभर चरा.
वा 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 वा. बघा राहता याला उपास म्हणायचं का काय म्हणायचं तुम्हीच सांगा. एवढ्या वस्तू कुठं खायला असतात का एका टायमाला? तिथे उपास आहे का?
खाकी त्याच्या संग.
मग तुमच्या इथं उपासाला असा असतंय का नाही ते कमेंट मध्ये नक्की सांगा. आमच्या इथं तर असेच उपास असतोय म्हणून मी उपास करीत नाही. बघा उपास, बघा उपास, बघा हे उपासाचं ताट. अगं काय मम्मी,
तिला घे खाऊ लागाय, तिला घे संपवायला खाऊ लागाय.
उपासाला आहे ना, उपासाला फळं बिळं खात्यात एकदम लाईट लाईट, आणि ह्यो डायरेक्ट राजसिक भोजन झालंय. <laughs> सात्विक नाही राजसिक. तर हिला खा म्हणलो तर नको म्हणली आणि स्नॅप काढायला बरं आली. मग हे आजकाल खाणं नको स्नॅप पाहिजे, काही काही तर स्नॅपसाठीच खायला जात असते बाहेर, मला असं वाटतंय. तर रामकृष्ण हरी मंडळी, तर आज होती आषाढी एकादशी. आज सगळे वारकरी पंढरपुरात पोहोचतात, पण माझा व्हिडिओ टाकायचा स्पीड एवढा आहे की जेव्हा आमची आई ती पंढरपूरला चालली होती तेच व्हिडिओ मी अजून टाकलेला नाहीये. तर आमची आई जेव्हा पंढरपूरला जाणार होती तेव्हा तिला नवीन मोबाईल घ्यायचा होता, तोच व्हिडिओ मी अजून टाकलेला नाही. मग तो व्हिडिओ मी आत्ता टाकतो, तो पूर्ण बघा. तर आज सकाळी उठल्या उठल्या काम लागले सिमेंटच्या पाच गोण्या आणायच्या, ते कायसाठी ते प्लॅस्टरला लागतात म्हणून. मग चला गोणी आणायला जाऊ. आणि मग आणून टाकले आणि आत्ता हे तीन गोण्या आणल्या होत्या, आता तीन गोणींना खाली करू. हे दोन झाल्या, एक बाकी. तर मामाच्या वारीला निघालीत आणि तिला जाताना मोबाईल द्यायचा आहे, मग मोबाईल आणायला जायचं बारका बटनाचा. दुसरा मोबाईल तिला स्क्रीन टच वापरता येत नाही ती म्हणली, मग बटनाचा मोबाईल घेऊन यायचा. आणि आमची चुलती पण चालली, चुलतीला पण आणायचंय. मग बघू कितीला भेटतोय, काय भेटतोय, कसं भेटतोय ते, आणि जाऊन तो मोबाईल घेऊन येतो. काय म्हणते, स्क्रीन टच मोबाईल घ्यायचा आणि तुला बटनाचा घ्यायचा?
हा. मी म्हणलं मला कोणाला फोन करताय, मला हे मोबाईल कळणार आहे का?
नाही.
मग
दादाला म्हणा त्यो तुला घेऊ, तू त्यो वापर, मी बटनाचा वापरीन.
ते तसंच म्हणते मी त्यांच्या काय तुला पैसे आले, तुला काय सुसात आहे आमकच होत आहे.
मग स्क्रीन टच घेतलेला स्वस्त का बटनाचा घेतलेला स्वस्त म्हणावं? जाऊ दे, त्याचं नाही एवढं म्हणावं घेऊ.
लय बन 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 करीत यार.
बघा जुन्या पिढीचं भांडणं काय वरून चलतंय. चुलता तिला म्हणतोय की आपण तुला स्क्रीन टच मोबाईल घेऊ, आणि ती म्हणते नाही मला बटनाचा मोबाईल घ्यायचा आहे, त्याच्यावरून त्यांची भांडणं चालू आहे.
म्हणजे तुला मोबाईल आता का गाड्या निघत्या ना तेव्हा तीन चार वाजता जाऊ.
तू कधी निघणार आहे? किती वाजता जायचं तुम्हाला? तीन चार वाजता. अरे त्याच्यावर मग मी दादाला समजावलं, म्हणलं तिला स्क्रीन टच मोबाईल वापरता नाही येणार, तिला घ्यायचा आहे बटनाचा तर बटनाचाच घेऊ दे. मग दादा कसा बसा मानलाय. मग आलोय आम्ही आता मोबाईल घ्यायला दुकानामध्ये. नवीन पिढी स्क्रीन टच मोबाईल पाहिजे म्हणून भांडती आणि जुनी पिढी स्क्रीन टच मोबाईल नाही घेतलं म्हणून भांडतीत. वारे दुनिया. तर आता करूयात आपण ह्याची भव्य अशी अनबॉक्सिंग. ह्याच्या फोनमध्ये काय काय येतं बघू चला आता. जिओच्या
चांगला आणलं.
खोक्यात काय काय येतं, तर सगळ्यात मेन खोक्यात येतंय
छान आहे, मस्त आहे कॅमेरा.
उघडून बघू.
मगाशी म्हणले पंधराशे म्हणलं बाराशे असं
ओ चार्जर. मोठ्या मोठ्या फोनमध्ये हा वस्तू येत नाही आणि एका हजार रुपयाच्या फोनसोबत ही वस्तू भेटत येते, चार्जर. सेकंड ही गोष्ट तर आता कुठंच राहील नाही, बदलायची बॅटरी. आधीच्या सगळ्या फोनला अशीच बॅटरी असायची, पर स्क्रीन टच फोनला सुद्धा ह्या बॅटरी यायच्या. बॅटरी हेल्थ कमी झाली की बॅटरी बदला, काम झालं. पण आता तसं नाही राहिलं. मग तुम्ही कधी वापरलंय का असं बॅटरीचं फोन, किंवा तुमच्या घरात कोणाकडे होतं का असं बॅटरीचं फोन?
फक्त एवढ्या ह्याच्यावर ते प्लॅस्टिक ते उलटं ठेवायचं.
पप्पा म्हणतात स्क्रीन गार्ड ठेवायचं, स्क्रीन गार्ड काढायचं नाही.
राहून दे त्याला, सौर हे होईल ना चांगलं उलटं.
तर मला स्क्रीन गार्ड काढायचं होतं आणि काढताना ते गाणं लावायचं होतं. आम्ही ठरलो आज सक्सेसफुल, पण पप्पा म्हणले स्क्रीन गार्ड काढायचंच नाही. त्याच्यावर पप्पा आणि मम्मी आईचा मोबाईल द्यायला गेले आणि मीच चुलतेला मोबाईल कसा उघडायचा ते शिकवायला लागलो. उघडायचंय तर काय करायचं, हे बटन दाबायचं, हे हे दाबलं की हे वरचं आणि हे खालचं, मग उघडला मोबाईल.
हां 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 हां.
तुला फोन लावायचंय, ह्याच्यावर जायचं.
हं, हं,
हो इथं ना नंबर सगळं दिलेलं आहे तुला. आता एक करतो, पुढे जायचं इथून.
हं, हं.
मग पंधरा मिनिटात आईचा मोबाईल शिकायचा डिप्लोमा पूर्ण केला आणि मग आई पंढरपूरला जायला रेडी झाली आणि आई डंपर मध्ये स्पायडरमॅन गत चढून पंढरपूरला गेली. मग तुम्ही यंदा पंढरपूरला वारीला गेलते का नाही ते तर कमेंट बॉक्समध्ये सांगाच. त्याच्याच बरोबर भविष्यात कधी जाणार आहे का नाही ते पण नक्की सांगा. जाता तर रामकृष्ण हरी म्हणा विसरू नका. रामकृष्ण हरी.